हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात? तर काल आम्ही आलो होतो नागपूरला काम असल्यामुळे सायंकाळच्या वेळेस. तो तर व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल. आणि आज सकाळी आम्ही अकराच्या सुमारास आमच्या रूमवरून परत वर्धेला जाण्याकरता निघालो. ही आमची रूम आहे आणि या कल्याणी ताई आहे आमच्या घरमालकीन. त्यानंतर त्यांना टाटा बाय बाय केला आणि आम्ही वर्धेला जाण्याकरता घरून निघालो. मला घरच्यासाठी अगरबत्त्या घ्यायच्या होत्या, पण अगरबत्ती जर घ्यायची असेल होलसेल रेटमध्ये तर इतवाऱ्यामध्ये खूप स्वस्त आणि छान छान अगरबत्त्या मिळतात. पण आमच्याकडे तेवढा वेळ नसल्यामुळे अगदी हायवे रोड टच एक दुकान आहे, ते पण मी ज्या एरियात राहते तिथेच आहे. तिथून मी अगरबत्त्या आणि काही थोडं सामान घेतलं. हार्डली दहा ते पंधरा रुपयाचा फरक पडतो, जास्त पडत नाही. त्यामुळे इथूनसुद्धा आपल्याला अगरबत्त्या घेणं परवडते, त्यामुळे मी इथूनच अगरबत्त्या घेतल्या. आणि त्यासोबतच मी एक दहा रुपयाचं मोरपंखसुद्धा घेतलं. मला तिथे घेतलेलं मोरपंख खूप छान दिसत होतं, त्यामुळे मी ते छान गाडीतच सजवून ठेवलं. त्यानंतर आम्ही वर्धेकरता निघालो. आम्हाला बुट्टीबोरीला काम असल्यामुळे आम्ही हार्डली अर्धा ते पाऊण तासामध्ये बुट्टीबोरीला पोहोचलो. तिथे आम्हाला आयुर्वेदिक दवाखान्यामध्ये जायचे होते, त्यामुळे आम्ही त्या दवाखान्यामध्ये गेलो. हे ते आयुर्वेदिकचे दवाखाने आहे आणि इथला डॉक्टरसुद्धा खूप छान आहे. दवाखाना झाल्यानंतर पोटामध्ये खूप भूक लागली होती, त्यामुळे आम्ही आधी नाश्ता केला आणि त्यानंतर आम्ही वर्धेकरता जाण्याकरता निघालो. सो फायनली आम्ही वर्धेला घरी पोहोचलो. ही आमच्या घराची लाईन आहे, गजानन नगर वार्ड नंबर सहा. आता नवरात्र सुरू होणार आहे. तीन तारखेला घराजवळच देवी बसत असते, त्यामुळे घरापासून सर्वत्र सजावट सुरू आहे. सिरीज लावणे, त्यानंतर डेकोरेशनचे काम सर्व इथे खूप सुंदर झालेले आहे. घरी पोचल्यानंतर लवकरात लवकर गाडीमधले सामान काढले. काही सामान आमचे एक्स्ट्रा रूमवरती होते, त्यामुळे ते आम्ही घरी घेऊन आलो आणि गाडीमधून पटापट सामान काढून घेतले.
प्रवासातून आल्यानंतर खूप दमल्यावानी होते, त्यामुळे मी पटापट कपडे चेंज करून फ्रेश झाले. हार्डली अर्धा ते एक तास आराम केला आणि त्यानंतर लगेचच दुकान खोलले. दुकान खोलल्यानंतर लगेच दुकानातली साफसफाई करून घेतली. सायंकाळचे साडेचार पाच वाजत आले होते, त्यामुळे लवकरात लवकर मी दुकानामधले आणि घरातील सर्व साफसफाई करून घेतली. नवरात्रामध्ये घराजवळच दुर्गादेवी बसत असल्यामुळे घरापासून तुम्ही बघू शकता सर्वत्र सिरीज आणि डेकोरेशनचे काम कंप्लीट झालेले आहे. सर्वत्र सिरीजसुद्धा लागलेली आहे. त्यानंतर मी किचनमध्ये गेले आणि फटाफट स्वयंपाकाला सुरुवात केली. इकडे एक साईडने चाय ठेवला आणि दुसऱ्या साईडने कुकरसुद्धा लावून घेतला. किचनमधील सर्व कामे झाल्यानंतर शॉपमध्ये बसले तर बसताच लगेच माझ्या मिस्टरांचे मित्र आले. त्यांच्यासोबत गप्पा गोष्टी करता करता साडेनऊ कधी वाजले काही कळलेच नाही. तर आजचा ब्लॉग इथपर्यंतच. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त खा. Good night, bye.